तर मग आमदार कोण आहे, खासदार कोण हे बघायची काही गरज नाही. या मतदारसंघामध्ये खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये एवढा निधी मी टाकलाय, तुम्हाला का कळच आहे. गावाला माहित नव्हता निधी. समाज कल्याणचा मी सभापती झालो आणि पंचवीस कोटीचा निधी आपल्या तालुक्याला मी आणला. मला वस्त्यावर काय लागला, गरीब वस्ती कुठं आहे, निधी संपला, टाकायचं कुठं, पुन्हा निधी वस्त्या फोडल्या. परत एका गावामध्ये पाच पाच वस्त्या केली, आंबेडकर वस्ती, एक वाघमारे वस्ती आणि अशा साठीनगर अशी नगरची नावं टाकली आणि पुन्हा त्या गावामध्ये निधी लागला. म्हणजे आपल्यातला माणूस झाल्यानंतर तुम्ही बघताय, आपण पंक्तीला बसलो, आपला वाढप्या असल्या घालताना आपल्याकडे दोन तरी एक्स्ट्रा रोग पडलेला असतात, त्यामुळे वाढप्या तुमचा आहे. त्यामुळे तुम्ही कशी काळजी करायची नाही. हा कार्यक्रम आज आपण घेतला, मला आनंद होतोय. माडगुळमध्ये ज्या गावानं मराठी भाषा साता समुद्र पार नेली त्या गावामध्ये हा किरकोळ निधी लाख, दोन लाख, पन्नास लाख, चाळीस लाख हा पाच निधी आपल्याला भविष्यात.
Mandesh Express.
पाहत रहा माणदेश एक्सप्रेस.